बहुजन समाज पार्टीच्या वतीने खोकडपुरा येथील समाज कल्याण प्रादेशिक उपायुक्त कार्यालयास शासनाच्या विविध योजनेचे नियमानुसार कठोर अंमलबजावणी करण्याबाबतचे निवेदन देत कार्यालयाबाहेर ठिय्या आंदोलन करण्यात आले. खोकडपुरा येथील समाज कल्याण प्रादेशिक उपायुक्त कार्यालयास बहुजन समाज पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आले. या निवेदनामध्ये प्रादेशिक कार्यालय छत्रपती संभाजीनगर अंतर्गत येणारे चार जिल्हे परभणी, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या अंतर्गत आतापर्यंत झालेल्या ॲट्रॉसिटी कुटुंबांना कुठलीही प्रादेशिक उपायुक्त यांची भेट दिलेली नाही. त्या कुटुंबातील सदस्य किंवा मृत पावलेल्या व्यक्तींच्या वारसांना या विभागामार्फत नोकरी दिली गेली नाही. मृत पावलेल्या लोकांना केंद्राची पाच लाख रुपयांची योजना आतापर्यंत या विभागामार्फत कोणालाच मिळाली नाही. याचा पाठपुरावा सुद्धा प्रादेशिक उपआयुक्तांनी केला नाही. ॲट्रॉसिटी पीडित कुटुंबाच्या मुलांचे शिक्षण सुरू आहे की नाही याची कोणत्याही प्रकारची पाहणी प्रादेशिक उपायुक्तांनी कोणत्याही प्रकारे केली नाही. ॲट्रॉसिटी पीडित लाभार्थ्यांच्या कुटुंबांना रमाई घरकुल आवास योजना अंतर्गत पुनर्वसन आणि पक्के घर मिळालेले नाही. या आणि इतर मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. मात्र समाज कल्याण उपायुक्त या कार्यालयात उपस्थित नसल्याने यावेळी कार्यकर्त्यांनी धुडगूस घालत कार्यालयात जोरदार घोषणाबाजी केली. यामुळे काही काळ कार्यालयामध्ये गोंधळ निर्माण झाला होता.
आमची मुख्य मागणी अशी आहे की गेली चौदा वर्ष आम्ही सगळे लोक औद्योगिकचे प्रस्ताव पुण्याला जावेत, पुण्यावरून महाराष्ट्र शासनाकडे जावेत आणि बौद्ध समाजाचा सामाजिक स्तर उच्च उंच व्हावा, त्याचा त्यांना आर्थिक बळ मिळावं म्हणून खऱ्या अर्थानं राज्य शासनानं ही स्कीम काढलेली आहे आणि गेली चौदा वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आहोत. दुर्दैवानं सांगायचं असं की या या ऑफिसमध्ये चार जिल्ह्याचा कारभार चालतो. चार जिल्ह्यामधून हे प्रस्ताव इथं दाखल होतात. खऱ्या अर्थानं जिल्ह्यामधून येताना जो प्रस्ताव येतो तो दोष नसताना परिपूर्ण करून इथं पाठवला जातो. इथं आल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक त्रुटी काढल्या जातात आणि त्रुटीसहित तो प्रस्ताव पुण्याला पाठवला जातो. खऱ्या अर्थाने या ऑफिसनं त्या संस्था चालकांना त्या त्रुटीचं पत्र द्यायला पाहिजे, तुमच्या प्रस्तावामध्ये या या गोष्टी कमी आहेत, त्याची पूर्तता करा. असं न करता ती बाई आम्हाला कुठलाही काही थांगपत्ता लागू न देता ते अपूर्ण प्रस्ताव पुण्याला पाठवतात आणि पुण्याला पाठवल्यानंतर तिथं अकरा अकरा बारा बारा त्रुट्या त्याचे पाठवून आणि आमची ससे उलपट करतात. खऱ्या अर्थानं आमची मागणी पुणे आयुक्तांना सुद्धा आहे की तुम्ही असे अर्धवट प्रस्ताव पाठवणारे घेऊन येणारे तिथून हाकलत का नाही, त्यांना तुम्ही विचारत का नाही की अपूर्ण प्रस्ताव तुम्ही आणले कसे पुण्याला, तुम्ही करता काय तिला काय हजामती करता का, अपूर्ण प्रस्ताव इथं पाठवतात. खऱ्या अर्थानं त्यांनी ते विचारलं पाहिजे. आणि नुसतं एवढंच नव्हे तर या बाईच्या काळामध्ये जेवढ्या अॅट्रॉसिटी झाल्या, जेवढे बलात्कार झाले, त्या एकाही कुटुंबाला या बाईनं रिलीफ दिली नाही. रमाई घरकुल योजना या बाईनं दिली नाही. हे सगळं थांबून धरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट आहे की महार द्वेष काही करून बौद्ध समाज, पूर्वाश्रमीचा महार हा समाज चांगल्या पद्धतीनं आर्थिक बळ त्याला मिळू नये असं करताना ही समाज कल्याण न्याय नाही तर अन्याय. आमचं म्हणणं असं आहे, त्रुटी असेल तर तुम्ही कशाला बसले इथं, तुमचं काम नाही या त्रुटीची पूर्तता करून घेणं. इथं त्याची पूर्तता त्रुटीची पूर्तता न करता अपूर्ण प्रस्ताव पुण्याला पाठवता, तिथे हेलपाटे करता आणि अजून त्याच्यावर उडी म्हणजे ते आम्हाला कळवत सुद्धा नाही.